बिल वसुलीसाठी गेलेल्या विद्युत सहाय्यकास मारहाण, जवळा येथील घटना. कलोरी वीज वितरण केंद्र येथे कार्यरत कंत्राटी विद्युत सहाय्यक मंगेश राऊत हे वीज बिलाच्या मागणीसाठी गेले असता त्यांना मारहाण झाल्याची घटना दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साडेदहाच्या दरम्यान जवळा पळसखेड येथे घडली. याबाबत प्राप्त माहिती अशी की मंगेश सुरेश राऊत, वय वर्ष अठ्ठावीस, व्यवसाय विद्युत सहाय्यक पदावर कंत्राटी, कोलोरी वितरण केंद्र, राहणार गौलखेड रोड यांनी संघपाल प्रभाकर धुरंदर बाह्यस्त्रोत तंत्रज्ञ कंत्राटी तसेच राजेश जे बावणे तंत्रज्ञ यांच्यासह येऊन तोंडी रिपोर्ट दिला की मी कंत्राटी म्हणून काम करतो. मी सन दोन सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी विद्युत सहाय्यक पदावर कोलोरी वितरण केंद्र इथे कंत्राटी म्हणून रुजू झालो. मी सहाय्यक अभियंता कोलोरी महावितरण केंद्र जयंत गोलाईत साहेब यांच्या आदेशाने मागील एक वर्षापासून जवळा पळसखेड या गावची इलेक्ट्रिक बिल भरण्याबाबतची वसुली करीत असतो. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी मी साडेदहा वाजता जवळा पळसखेड गावामध्ये इलेक्ट्रिक बिलाची रक्कम वसुली करत असताना गावामधील राजेंद्र जयकुमार खोंड यांच्या घरी इलेक्ट्रिक बिलाची मागील चार महिन्यापासून दोन हजार नऊशे ऐंशी रुपयाची थकबाकी असलेली वसुली करण्यासाठी त्यांच्या घरासमोर गेले असता तिथे राजेंद्र जयकुमार खोंड यांचा भाऊ अमोल जयकुमार खोंड हा उभा होता. मी त्यास म्हटले की तुमचे इलेक्ट्रिक बिल भरणे बाकी आहे, तुम्ही बिल लवकर भरा. तेव्हा अमोल जयकुमार खोंड याने मला म्हटले की मी बिल भरतो. तेवढ्यात राजेंद्र जयकुमार खोंड हा घरातून बाहेर आला व म्हणाला की मी इलेक्ट्रिक बिल भरत नाही असं म्हणून शिवीगाळ करते. राजेंद्र जयकुमार खोंड याने माझ्या दोन्ही गालावर चापटा मारून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व तुझ्याकडून जे होईल ते करून घे, मी कोणाला काही घाबरत नाही, तू परत इलेक्ट्रिक बिलचे पैसे मागण्यासाठी माझ्या घरी आला तर तुला एखाद्या दिवशी खल्लास करून टाकेन अशी धमकी देऊन सरकारी कामात अडथळा निर्माण केला. घटना घडली त्यावेळी तिथे हजर असलेले अमोल जयकुमार खोंड यांनी आमचे भांडण सोडवले व आवराआवर केली, तरी त्यांच्या विरुद्ध कारवाई व्हावी अशी तोंडी रिपोर्टवरून ग्रामीण पोलिसांनी राजेंद्र जयकुमार खोंड राहणार जवळा पळसखेड याच्या विरुद्ध अप नंबर छत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, पाचशे चार, पाचशे सहा भारतीय दंडविधान अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गजानन देवीदास शिंदे हे करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.